नमस्कार मंडळी, देशभरात लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे. सातही टप्प्यातील मतदान पूर्ण झाले आहे. ते झाल्यानंतर काही एक्झिट पोल आपण समोर आलेले पाहिले. त्यामध्ये तरी सध्या म्हणजे जे काही सर्वे करण्यात आले किंवा जे काही अंदाज बांधण्यात येत आहेत त्यामध्ये भाजप म्हणजे एन डी ए पुन्हा एकदा सत्ता काबीज करणार असे चित्र पाहायला मिळत आहे. तर आज आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांपैकी दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीकडनं कोण उभे आहे व तसेच झालेल्या मतदानानंतर तेथे कोणाच्या जिंकण्याची जास्त शक्यता आहे त्याबद्दल एक छोटासा आढावा जाणून घेऊ. नमस्कार, मी तेजस भागवत, ritammarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. उच्चभ्रू मध्यमवर्गीय सरकारी कर्मचारी झोपडपट्टीवासीय विविध भाषिक आणि धार्मिक अशी संमिश्र लोकवस्ती असलेल्या दक्षिण मुंबई या देशाच्या आर्थिक राजधानीतील एक महत्त्वाचा भाग समजला जातो. या मतदारसंघात शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना अशी लढत होत होती. म्हणजेच ठाकरे गटाकडनं विद्यमान खासदार arvindsawant यांना तेथून उमेदवारी देण्यात आली होती. तसेच शिवसेनेने वादग्रस्त प्रतिमा असलेल्या yaminijadhav यांना उमेदवारी दिल्याने शिवसेनेच्या ठाकरे गटाचे arvindsawant यांच्यासाठी लढत अधिक सोपी झाल्याचे म्हटले जात आहे. एकंदर बघायचं झालं तर दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे arvindsawant विरुद्ध शिवसेनेच्या yaminijadhav अशी लढत होते. महायुतीत दक्षिण मुंबई मतदारसंघाचा घोळ उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत जवळ आली तरी सुरूच होता. शेवटी शिवसेनेने ही जागा आपल्या पदरात पाडून घेतली होती. स्थायी समितीचे माजी अध्यक्ष व बेहिशेबी मालमत्ता जमा केल्याप्रकरणी वादग्रस्त ठरलेले यशवंत जाधव यांची पत्नी व भायखळाच्या आमदार yaminijadhav यांना रिंगणात उतरवण्यात आले होते. ठाकरे गटाने नेमके प्रचारात यावरच बोट ठेवले आहे. आता सा-, शेवटच्या टप्प्यात या मुंबईच्या साही जागांवर मतदान पार पडले. त्यामुळे, अ, जे काही एकंदरीत तेथील राजकीय परिस्थिती असेल, पक्षीय बलाबल असेल किंवा मराठी माणसाचं मतदान असेल किंवा पक्ष फोडाफोडीमुळे एकंदरीत उद्धव ठाकरेंना मिळणारी सहानुभूती असेल, या दृष्टीने arvindsawant यांचा विजय सहज आणि सोपा मानला जातोय. कारण yaminijadhav यांच्या पतीवर, अ, म्हणजे भाजपने देखील आरोप केले होते. शिंदेंच्या शिवसेनेत, अ, यायच्या आधी त्यांच्यावर खूप मोठे आरोप बेहिशेबी मालमत्तेप्रकरणी झाले होते. ईडीची कारवाई देखील झाली होती. मात्र त्यांच्याच पत्नीला इथे तिकीट दिल्यामुळे ठाकरे गटाने देखील प्रचारात हाच मुद्दा उचलून धरला. त्यामुळे सगळे एकंदरीत, अ, ग-, मतदानाची टक्केवारी पाहता किंवा जे काही सहानुभूतीचं राजकारण असेल किंवा जे काही विकासाचं राजकारण असेल त्यावरून तरी शक्यता अशी आहे की arvindsawant यांचा विजय सहज आणि सोपा आहे. त्यामुळे, अ, एक्झिट पोलनुसार सुद्धा arvindsawant विजयी होताना दिसतात. मात्र चार जून रोजीच, अ, खरा निकाल आपल्या समोर येणार आहे. त्यामुळे आपल्याला आता चार तारखेची वाट बघावी लागणार आहे. अ, जर का तुम्हाला दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह भेटूयात. धन्यवाद.